Police head constable Amol Pawar यांचं दुःखद निधन, शासकीय इतमामात अंतिम संस्कार. जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले police head constable Amol Ramakant Pawar यांचं दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी ड्युटीवर हजर असताना दुःखद निधन झालं. अमोल पवार हे स्थानिक तहसील कार्यालयातील ट्रेझरीवर ड्युटीवर तैनात असताना त्यांची तब्येत अचानक खराब झाल्यानं त्यांना रखुमाई हॉस्पिटल डॉक्टर मारोडे यांच्याकडे उपचाराकरिता दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टर मारोडे यांनी अमोल पवार यांना तपासलं आणि मृत घोषित केलं. त्यानंतर त्यांना ग्रामीण रुग्णालय येथे हलविण्यात आलं होतं. त्यांचे पीएम झाल्यानंतर घरापासून अंतिम यात्रा काढून हिंदू स्मशानभूमी, नांदुरा रोड, मुदंडा पेट्रोल पंपामागे या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, जळगाव ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय इतमामात शोक सलामीची मानवंदना देऊन पार्थिवाला अग्नी देण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा आप्त परिवार आहे. अंतिम संस्कारावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे head constable Atul Mohale, police Naik Shantilal Dhirvasi, Nilesh Punde, गोपनीय विभागाचे बाळकृष्ण पवार, सचिन राजपूत, प्रशांत डांबरे, स्वप्नील झुंजारकर यांच्यासह जळगाव जामोद शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.